Neelkantheshwar जयंती मिरवणूक व श्री वीरशैव मडिवाळेश्वर रथोत्सव मिरवणुकीत सहभागी मंडळांवर पोलिसांनी कारवाई केली. वारंवार सूचना देऊनही दुर्लक्ष केल्याने आवाज वाढवणाऱ्या दोन मंडळांच्या अध्यक्ष व डीजे चालक अशा चौघांविरुद्ध जेलरोड पोलीस ठाण्यात गुन्हे नोंदवण्यात आले. या प्रकरणी प्रकाश सिद्धराम केचीगुंडी वय तीस राहणार सोलापूर व डीजे चालक किरण रमेश अन्नलदास वय पंचवीस राहणार सोलापूर तसेच विशाल कानकुर्ती वय तीस राहणार सोलापूर व डीजे चालक ओंकार प्रकाश सोनवणे वय तेवीस राहणार कवठे महांकाळ जिल्हा सांगली यांचा गुन्हा नोंदलेल्यांमध्ये समावेश आहे. यांच्या विरुद्ध जेलरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहरात सात ऑगस्ट रोजी नीलकंठेश्वर जयंतीनिमित्त मिरवणूक काढण्यात आली होती. त्यावेळी जेलरोड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एस व्ही मंडळास अटी व शर्ती घालून मान्यता दिली होती. सायंकाळी ट्रॅक्टरवर साऊंड लावले होते. महिंद्रकर ज्वेलर्स जवळील मार्गावर डीजेच्या आवाजाची मर्यादा ऐंशी पॉईंट सहा डेसिबलपर्यंत गेल्याचे तपासणीत आढळले. त्यानंतर कुचन नगरजवळही डीजेचा आवाज पुन्हा वाढल्याचे पोलिसांच्या लक्षात आले. तपासणीत एकशे दहा पॉईंट तीन डेसिबल इतका आवाज नोंदला गेला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an